पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. समाजसेवक राजा सावंत यांच्या संकल्पनेतून कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ ही गेल्या 35 वर्षांपासून कल्याणात कार्यरत असून कल्याण शहरातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये या महामंडळाला मानाचं स्थान आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना भेडसावणाऱ्या अडचणी, विविध मुद्द्यांसाठी शासन प्रशासन स्तरावर करावा लागणारा पाठपुरावा आणि इतर महत्त्वाच्या विषयांवर गणेश मंडळांना लागणारे आवश्यक ते सहकार्य करण्याचं काम या कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या माध्यमातून आजपर्यंत केलं जात आहे. यंदा 2024-25साठी या महामंडळांच्या अध्यक्षपदाचा मान कल्याण पश्चिमचे भाजप शहराध्यक्ष वरुण पाटील यांना मिळाला असून टिटवाळ्यामधील 50हून अधिक मंडळांना वरुण पाटील यांच्यासह राजा सावंत, राकेश मुथा यांच्यासह महिला महामंडळ पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. परीक्षकांच्या मार्फत सजावटीचे तसेच मूर्तीचे परीक्षण करून विजयी स्पर्धक ठरवण्यात येणार असल्याचं वरुण पाटील यांनी सांगितलंय.
आज सार्वजनिक कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ यांच्या माध्यमातून आम्ही जे कल्याणमधील टिटवाळा असेल, मांडा असेल, कल्याण पश्चिम असेल, पूर्व असेल, या सर्व भागातील जे सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या अंतर्गत जी मंडळ आहेत त्यांना आम्ही भेटी देतो आहोत, त्यांचे देखावे बघत आहोत, त्याचप्रमाणे त्या मूर्ती बघत आहोत आणि आमचे परीक्षक देखील आमच्याबरोबर आहेत आणि परीक्षक परीक्षण करून आणि आम्ही ती बक्षिसं देखील येथे सार्वजनिक मंडळांना देणार आहोत आणि बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही पूर्ण शहरात फिरत आहोत. या माध्यमातून जो गणपती उत्सव आहे हा असाच आणि हा उत्सवाचा जो उत्साह आहे तो असाच राहिला पाहिजे या उद्देशाने हे महामंडळ आम्ही सर्व मंडळांना भेटी देत आहोत.